लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट, नवीन वर्षनिमित्त तुम्हाला आता गिफ्ट दिलं जात आहे. तर बघा, लाखो रुपयाचं गिफ्ट तुम्हाला आता दिलं जात आहे. अतिशय आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी. बघा, जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळणारच आहे, त्याचा काही वाद नाही, परंतु तुम्हाला आता लाखो रुपयाचं गिफ्ट देखील दिलं जात आहे. लाखो रुपयाचं गिफ्ट नवीन वर्षानिमित्त. तसेच महत्त्वाची अपडेट, दोन लाख सत्याहत्तर हजार रुपये, दोन लाख सत्याहत्तर हजार रुपये देखील वाटप होत आहे. दोन लाख सत्याहत्तर हजार रुपये कशा संबंधित दिले जात आहे त्याबद्दल पण आपण माहिती याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अतिशय धमाकेदार अपडेट आहे, अतिशय जबरदस्त अपडेट आहे. बघा, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहेत. तर आता तुमच्या खात्यात जानेवारीचे पंधराशे रुपये जमा होत आहेत. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट अशी आहे की जानेवारीचा हप्ता आता सुरू करण्यात येत आहे. तुमच्या खात्यात जानेवारीचा हप्ता कधी जमा होणार आहे, केव्हा जमा होणार आहे, त्याचा टाईम काय आहे, त्याबद्दल तुम्हाला सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला लाखो रुपयाचं नवीन गिफ्ट देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यासोबत काही जणांना दोन लाख सत्याहत्तर हजार रुपये दिले जाणार आहे, ते कशा संबंधित आहे त्याबद्दल पण आपण माहिती जाणून घेऊया. चला आता आपण संपूर्ण माहिती नीटपणे समजून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सर्वात फेमस योजना झालेली आहे आणि या योजनेमार्फत महिलांना महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहे. बघा, मागच्या वेळी निर्णय काय झाला होता, निवडणूकच्या पहिले सांगण्यात आलं होतं की आम्ही महायुतीचं सरकार आलं तर बहिणींना आम्ही एकवीस रुपये देऊ, तर एकवीस रुपये देऊ असा निर्णय घेतला होता. तर आता काय अपडेट आहे त्या संदर्भात, त्याबद्दल काय निर्णय झालेला आहे त्याविषयी पण आपण नीटपणे समजून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाची खुशखबर आहे. आणि हा जो जानेवारीचा हप्ता आहे हा तुमच्या खात्यात जमा होत आहे. कोणत्या महिलांच्या खात्यात जमा होईल? ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याची लिंक आहे फक्त त्यांच्याच खात्यात तो जमा होणार आहे. तसेच भरपूर महिलांना या योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे, जे अगोदरच काही दुसऱ्या योजनांचा लाभ घेत आहे आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत आहे. तर असं दोन दोन योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही, एकच योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यामुळे काही योजनांचा तुम्ही लाभ घेत असाल सरकारी योजनेचा तर तुम्हाला एकच योजना ग्राह्य धरली जाणार आहे तुमची. ओके, ठीक आहे. त्या अपडेट तर आपण मागच्या वेळी बघितलेलंच आहेत, परंतु आज ज्या धमाकेदार अपडेट आहेत, लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता सोबत नऊ वर्ष गिफ्ट आणि जबरदस्त अपडेट दोन लाख सत्याहत्तर हजार रुपये, याबद्दल आपण सर्व माहिती बघूया. चला आता आपण संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये समजून घेऊया. आणि माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता काय माहिती आहे आपण माहिती जाणून घेऊया.
तर बघा माझ्या माता बहिणींनो, सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. या योजनेत महिलांना आता लवकरच एकवीसशे रुपये दिले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा निधी वाढवण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले आहे. बघा अजून जबरदस्त अपडेट, अजून सर्वात मोठा निर्णय. आता महायुती सरकार काय करत आहे, जे पंधराशे रुपये तुम्हाला आता दिले जात आहेत त्यामध्ये वाढ करत आहे आणि ते एकवीसशे रुपये तुम्हाला आता मिळणार आहेत. बघा पुढे बघा, तर आता जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे बघा, आता जानेवारी महिन्याला महिलांना पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये याबाबत संभ्रम महिलांच्या मनात निर्माण झाला आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की जानेवारीचा जो महिना आहे हा जानेवारीचा महिन्याचा हप्ता जो आहे हा पंधराशे रुपये की एकवीसशे रुपये, याबद्दल तुमच्या मनात काय आहे संभ्रम संभ्रम निर्माण झालेला आहे. तर त्याबद्दल आता खुलासा मी करून दाखवतो, ते काय टेन्शन घेऊ नका. बघा लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता दिला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर एकवीसशे रुपये दिले जातील असं सांगितलं जात होतं, त्यामुळे आता डिसेंबर महिन्यातच एकवीसशे रुपये मिळतील असं महिलांना वाटत होतं. मात्र अजूनही या वाढीव निधीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही, त्यामुळे डिसेंबर महिन्यात महिलांना पंधराशे रुपये देण्यात आले होते. बघा तर काय अपडेट येत होते की डिसेंबरपासूनच तुम्हाला एकवीसशे रुपये यायला सुरुवात होईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु एकवीसशे रुपये काही आले नाही, पंधराशे रुपयेच डिसेंबरमध्ये आलेले आहेत. आता जानेवारीचे पैसे देखील तुम्हाला पंधराशे रुपयेच भेटणार आहेत. हे एकवीसशे रुपये जे आहेत हे मार्च नंतर तुम्हाला भेटणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. आलं तुमच्या लक्षात? ठीक आहे, पुढील अपडेट बघा. तर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी ही अपडेट होती जे तुम्हाला मी सांगितले की जे एकवीसशे रुपये संदर्भात अपडेट आहे, तर एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून भेटेल. आता सध्या तर तुम्हाला पंधराशे रुपयेच भेटणार आहे, पंधराशे प्रमाणेच तुम्हाला आता हप्ता वाटप होत आहे. तर जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात अचानकपणे कोणत्याही क्षणी आता जमा होणार आहे, कारण जानेवारीचा जो हप्ता आहे तो संक्रांत निमित्त तुमच्या खात्यात टाकला जाणार आहे, त्यामुळे तुमचे संक्रांत गोड होणार आहे. संक्रांत निमित्त हा जानेवारीचा हप्ता अचानकपणे तुमच्या खात्यात केव्हाही आता जमा होईल, त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलकडे लक्ष द्या, मेसेजकडे लक्ष द्या, अचानकपणे तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. आता आपण बघणार आहोत अतिशय धमाकेदार अपडेट, अतिशय जबरदस्त अपडेट. तुमच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे बरं, कारण ही धमाकेदार अपडेट महत्त्वाची आहे. बघा धमाकेदार अपडेट काय आहे, चला आपण आता समजून घेऊया. नववर्ष गिफ्ट, नवीन वर्ष निमित्त तुम्हाला आता गिफ्ट दिलं जाणार आहे. त्या नवीन वर्ष निमित्त गिफ्ट संदर्भात माहिती बघा आता.
बघा, पुणे शहरात दोन हजार आठशे महिलांना रिक्षा देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. या योजनेची अंमलबजावणी पुणे महापालिकेच्या माध्यमातून केली जाणार असून महिलांनी यासाठी नवीन नोंदणी करावी असे आवाहन महापालिकेच्या समाज विकास विभागाने केले आहे. राज्य सरकारने राज्यातील सर्वच शहरांमध्ये गुलाबी ई रिक्षा योजना सुरू केली आहे. बघा, गुलाबी ई रिक्षा योजनेमार्फत तुम्हाला आता हे लाखो रुपयाचं गिफ्ट, लाखो रुपयाचं वाहन, लाखो रुपयाची ई रिक्षा भेटणार आहे. बघा, महिलांना ई रिक्षा विकत घेण्यासाठी राज्य सरकार अनुदान देणार आहे, तुम्हाला अनुदान भेटणार आहे. तसेच अर्थसहाय्यही उपलब्ध करून दिले जाणार आहे. महिलांमध्ये रोजगार करण्याची क्षमता असली तरी त्यांना संधी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्याच दृष्टीने राज्य शासनाने ही योजना सुरू केली आहे. बघा, गुलाबी ई रिक्षा योजना जी आहे तर पुणे शहरात दोन हजार आठशे महिलांना रिक्षा मिळणार आहे ही ई रिक्षा, आणि यासाठी बघा नोंदणी करावी लागणार आहे. तर त्याबद्दल तुम्हाला तिथे सर्व महापालिकेमध्ये माहिती दिली जाणार आहे. तिथे जाऊन तुम्ही महापालिकेपासून तिथून माहिती घेऊ शकता गुलाबी ई रिक्षा संदर्भात. आलं लक्षात? तर हे होतं नवीन वर्षानिमित्त मोठं गिफ्ट. आता आपण समजून घेणार आहोत की दोन लाख सत्याहत्तर हजार रुपये कोणाला भेटणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन लाख सत्याहत्तर हजार रुपये कोणाला भेटणार आहेत त्याबद्दल पण आपण नीटपणे ते समजून घेऊया. चला, त्याबद्दल पण तुम्हाला अपडेट सांगतो. तर बघा, रोपवाटिकेचा व्यवसाय करणे तेवढे सोपे नाही, कारण की रोपवाटिकेचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरुवातीला मोठ्या प्रमाणात भांडवल लागते. दरम्यान शेतकऱ्यांची हीच अडचण सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून एक विशेष योजना चालवली जात आहे. बघा, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना. बघा, महत्त्वाची योजना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना सरकारच्या माध्यमातून राबवली जात असून या योजनेअंतर्गत रोपवाटिका उभारण्यासाठी कमाल दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. बघा, रोपवाटिकासाठी रोपवाटिका उभारण्यासाठी तुम्हाला दोन लाख सत्याहत्तर हजार रुपये सत्याहत्तर हजार पाचशे रुपयाचं अनुदान दिले जाणार आहे. आणि अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजनेसंदर्भात ही माहिती होती, शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाचं होतं. बघा, आपण सर्व अपडेट बघितलेले आहेत. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर ज्या योजनेसंदर्भात माहिती असो, सर्व माहिती मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ही सर्वात मोठी अपडेट होती, धमाकेदार अपडेट होती. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते पण तुमच्या खात्यात जमा होऊन जाणार आहे, काही टेन्शन नाही. अचानकपणे जानेवारीचा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी जमा होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या मेसेजकडे तुम्हाला वाट बघायची आहे, कारण मेसेज येईल तुम्हाला की जानेवारीचा हप्ता लाडकी बहीण योजनेचा टाकण्यात आलेला आहे. ते पैसे तुम्ही काढू शकता आणि तुमची संक्रांत तुमची गोड होणार आहे. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन माहिती किंवा नवीन अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आपण भेटू एखादी नवीन माहिती नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.